कालच्या घटनेचं C C T V footage नसणं हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं सेटबॅक आहे. मग आम्ही महाराष्ट्रातली शहरं कशी सुरक्षित ठेवणार आहोत, महाराष्ट्रातल्या शहरातले सी सी टी व्ही कसे चालू आहेत का नाही हे बघणार आहोत का नाही? विधिमंडळातलं सी सी टी व्ही जर चालत नसेल तर हे हे हा मेसेज देखील चुकीचा आहे. म्हणजे जर असेल तर ते पुढं आलं पाहिजे. घटना दाखवायची नाही म्हणून ते सी सी टी व्ही पुढे येत नाही का, हाही प्रश्न निर्माण होतो. आणि मग C C T V footage नसेल तर तो सिक्युरिटी लॅप्स आहे.
अ, पोलीस भरती आता मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि मराठा आरक्षणाला अ, आरक्षणामधूनच ही सगळी भरती प्रक्रिया होईल असं म- उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. कसं बघताय या सगळं?
नाही, मराठा आरक्षणाचा जो निर्णय झाला त्याला सर्व पक्षीय एकमतानं आपण पाठिंबा दिला. मराठा समाजाची अनेक वर्षाची मागणी पूर्ण होते याचा आनंद आम्हा सर्वांनाच आहे. आणि चौदाला तो प्रयत्न झाला, अठराला तो प्रयत्न झाला, आता देखील कायदा करून आपण त्याला आरक्षण देण्याची भूमिका घेतली. आता भरतीमध्ये देखील ते आरक्षण समाविष्ट करून आता नवी भरती होते, चांगली गोष्ट आहे. परंतु कोर्टात देखील सक्षमपणे बाजू मांडावी. काल भरतीचा भरतीची जाहिरात निघाली आणि दुसऱ्या बाजूला लगेच मागचेच लोक कोर्टात जातात. जे कोण जाते कोर्टात, त्यांचा एस टी संघटनेतल्या निवडणुकीमध्ये कोणी वापर करून घेतला, कुठल्या पक्षाचं त्यांचे संबंध आहेत, हे जग जाहीर आहे. आणि म्हणून आमची विनंती आहे शासनाला की कोर्टामध्ये योग्य ती बाजू मांडण्याची जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे, जेणेकरून परत मराठा समाजाची फसवणूक होणार
हे सगळं डाव आहे असं वाटतंय का? कारण तुम्ही आता एस टी
नाही. आता आज त्याच्यावर आज त्याच्यावर बोलणं संयुक्तिक नाही. कोर्टात शासन योग्य पातळ योग्य पद्धतीनं ते हाताळेल अशी आमची विरोधी पक्ष म्हणून आमची अपेक्षा असणार.
चार सदस्यीय आता महानगरपालिकेच्या अ, प्रभाग रचना होणार आहे, ते नेमकं आता कुणाच्या पत्त्यावर पडलं वाटतं? कारण हे सगळं
नाही, काल सुद्धा विधिमंडळात आम्ही हे विधेयक पास होताना ते बहुमतानं झाले, एकमतानं झालेलं नाही. आम्ही सगळ्यांनी त्याला आमचा आक्षेप नोंदवला की आता महापालिकेमध्ये चार लोक, मग नेमकं दायित्व कुणाचं असणार? त्या चारमध्ये वेगवेगळ्या पक्षाचे चार निवडून आले तर कुणी कुठल्या भागामध्ये लक्ष द्यायचं? आणि याच्यावर संभ्रमावस्था होती. महाविकास आघाडी असताना सुद्धा आमची वैयक्तिकरित्या हे होऊ नये अशी अपेक्षा होती. त्यावेळी चारचं कॉम्प्रोमाइज करून तो तीनवर निर्णय त्या ठिकाणी त्यावेळी झाला होता. आणि म्हणून मला वाटते मी काल देखील विधिमंडळात बोलताना सांगितलं होतं की हा खेळ खंडोबा सत्ता कुणाची असू दे, आमची असू दे, विरोधकांची असू दे, हा खेळ खंडोबा महानगरपालिका नगरपालिकेच्या बाबतीत थांबवला पाहिजे. धोरणात्मक निर्णय एकदा कायमस्वरूपी या राज्याचा घेतला पाहिजे. राजकारण बाजूला ठेवून गव्हर्नन्स काय करतं आणि प्रशासकीयदृष्ट्या योग्य काय आहे की उद्या कोणाला तर वाटलं तर चार आमदारांचा एक मतदारसंघ होणार का? उद्या राजकीय व्यवस्थेला जर वाटलं की विधानसभेचं एकत्रीकरण करावं आणि मग ते होईल का? म्हणजे कायदा कशाही पद्धतीनं आपण करायचा का? हा निर्णय आपण सगळ्यांनीच, सर्व पक्षीय लोकांनी, म्हणजे मी कुठल्या पक्षाला म्हणत नाही, सर्व पक्षीय लोकांनी हा निर्णय घेणं अभिप्रेत आहे की कायमस्वरूपी, कारण की शेवटी या व्यवस्थेमध्ये आम्ही ग्रामपंचायतीपासून महानगरपालिका या स्वीकारलेल्या आहेत विकासाची दारं म्हणून, आणि म्हणून इथं खेळ खंडोबा आता कुठंतरी थांबला पाहिजे असं माझं मत आहे.
साहेब, अ, KOLHAPUR शहरामध्ये अनेक ठिकाणी होर्डिंग्ज लागलेत, अनेक कामं मंजुरी, कोट्यवधींचे मंजुरीचे बॅनर आहेत, मात्र हे कामं कुठं प्रत्यक्ष.
नाही, मला मला कल्पना नाही, मला त्याची कल्पना नाही नेमकं. जी आर मी पत्र वाचलेलं नाही, जी आर वाचला तर नेमकी शहरात मंजूर झालेत का दक्षिणमध्ये झालेत का जिल्ह्यात झाले ते मला माहीत नाही.
शहरातल्या रस्त्यांसाठी निधी मंजूर झाल्याचं सांगितलं जातंय, मात्र प्रत्यक्षात कामाला कुठं सुरुवात होताना पाहायला.
नाही, आता शंभर कोटीचे निधी आमच्या काळामधून पाठपुरावा झाला, तो मंजूर झाला, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्याच कामाची उद्घाटनं सहाशे साडेसहाशे कोटीची मला वाटते झाली. प्रत्यक्ष काम सुरू व्हावं, किमान पावसाळ्याच्या आधी काहीतरी बदल घडावा अशी आमची अपेक्षा असते.